तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे नरखेड शहरातील आठवडी बाजारामध्ये आणि तुम्ही पाहू शकता सायंकाळचे पाच वाजलेले आहे, मार्केटमध्ये किती गर्दी आहे. तर पाहूया आजचा बाजारभाव काय आहे, महाग काय आहे, स्वस्त. अं, दोनशे रुपयामध्ये दोनशे रुपयामध्ये आधी बाजार व्हायचा, आता पाचशे रुपये जरी आपण सोबत घेऊन गेलो तरी पण बाजार काही होत नाही. <laughs> चला तर पाहूया आजचा बाजारभाव. पाहू शकता तुम्ही मार्केटचा हाल. या ठिकाणी ग्राहक टमाटर घेताना. भाऊ टमाटर कसे दिले? भाऊ टमाटर कसे दिले? दहा रुपये किलो. गोबी दहाला फुल गोबी. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या आठवडी बाजारामध्ये टमाटर फक्त दहा रुपये किलो. हे टमाटर काही दिवसाआधी दोनशे रुपये किलो होते, पण वातावरणाचा फरक पडला आणि टमाटर झाले स्वस्त. त्यानंतर या ठिकाणी कांदा आणि आलू पाहूया आपण काय आहे आजचा बाजारभाव आलू आणि कांद्याचा. भाऊ कसे दिले आलू? आलू तीस और प्याज चालीस. क्या बात है. मित्रांनो, सायंकाळचे वाजलेले आहे जवळपास पाच. मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता गर्दी झालेली आहे आणि आज मला असं वाटते या मार्केटमध्ये सर्वात जास्त महाग जर असेल तर अद्रक लसूण. आपण विचारूया की काय अद्रक लसूणचा भाव. मेथीची भाजी बघा मित्रांनो, एकदम ताजी, दहाला तीन. इथल्याच गावाच्या बाजारामध्ये तुम्हाला मिळणार मेथीची भाजी दहाला तीन. बघा ग्राहक कशी गर्दी करतात बघा. बाजारातील सर्वात महाग वस्तू अद्रक लसूण. प्रत्येक भाजीमध्ये लसूणशिवाय भाजी बनत नाही. भाऊ, आजचा लसणाचा काय भाव आहे? अस्सी रुपये पाव, शंभर रुपये पाव. मागच्या आठवड्यात अं, इतकाच होता की तेच रेट आहे. आणि मग किती रुपये किलो पडला तो? तीनशे वीस, साडेतीनशे, चारशे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आजचा लसणाचा बाजार भाव तीनशे वीस आणि तीनशे आणि चारशे. लसण लसण पाहू नाही मित्रांनो, तुम्हाला जर कळ्या पाहिजे असेल तर त्याचा पाहिजे असेल तर त्याचा या ठिकाणी अद्रक लसूण एका दुकानाने सर्व वस्तू मिळणार तुम्हाला. तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सर्वात जास्त गर्दी ग्राहकांची. चला आपण जाऊया थोडं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आलू आणि कांदे मोठ्या प्रमाणात. भैया क्या रेट है प्याज का? तीस रुपए. और अ, आलू तो क्या पिछले हफ्ते के बाद इस हफ्ते में महंगा हो गया, सस्ता हो गया? सस्ता हो गया. पिछले हफ्ते महंगे थे.
अच्छा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कांदे तीस रुपये, आलू बी तीस रुपये. आणखी पाहूया थोडा बाजारभाव काय आजच्या बाजारात महाग आणि स्वस्त. भाऊ वांगे कसे दिले वांगे? आणि गाजर आणि लाल टमाटर फक्त दहा रुपये किलो. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अ, वाटाणा पाच रुपये किलो. मित्रांनो, नरखेड शहरातील आठवडी बाजारामध्ये तुम्हाला नेहमी ताजा भाजीपाला मिळेल. तुम्ही पाहू शकता एका दुकानामध्ये या ठिकाणी फुलगोबी, पत्तागोबी, त्यानंतर मिरची, त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी टमाटर दहा रुपये किलो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रत्येक दुकानामध्ये या ठिकाणी ग्राहकांची गर्दी वाढलेली आहे. नरखेड शहरातील अ, आठवडी बाजारामध्ये सर्वात स्वस्त आणि मस्त ताजा भाजीपाला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. भरताचे वांगे भाऊ कसे दिले भरताचे वांगे?
भरताचे दहा रुपये पाव वांगे.
दहा रुपये पाव, फक्त दहा रुपये पाव.
फक्त दहा रुपये पाव.
त्यानंतर कुलथा?
तीस रुपये पाव.
कुलथा तीस रुपये पाव. आणि दूध मोगरा तीस रुपये, फक्त तीस रुपये. तर तुम्ही पाहू शकता एका दुकानामध्ये त्या तुम्हाला भरताचे वांगे, कुलथा आणि दूध मोगऱ्याचे दाणे मिळेल आणि सर्वात स्वस्त. नागपूरचा रेट बघा आणि नरखेडचा रेट बघा. बघा ग्राहक कसे भाव करतात दुकानदाराचे. जास्त गर्दी मार्केट. छान वातावरण आहे. थोडं खाली केलेलं आहे. बाबाजी पालक भाजी कशी दिली?
नरखेड परिसरातील ऑनलाईन ऑनलाईन खाते उघडणे सुरू आहे. बँक भारतीय पोस्ट पेमेंट बँक सेवा केंद्र नरखेड. विशाल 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 मुरलीधर वैद्य, वार्ड क्रमांक इकॉनॉमिक लिमिटेड कंपनी दादरगाव या कंपनीमध्ये दहा मुलींचा.
बघा ग्राहकांची गर्दी बघा. पालक आणि पालभाजी घेण्यासाठी. बाबाजी मेथी कशी दिली आहे? फक्त पाच रुपये, इतकी स्वस्ती. आणि अं, पालक तरी पण ग्राहक भाव करतात.
पाच रुपये.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ग्राहक भाजीपाला घेत आहे आणि भाव करतात. तुम्हाला दिसत. फक्त शेतकऱ्यांनाच अं, मरण आहे मित्रांनो बाजारामध्ये. ग्राहक तर आपला भाव करतात आणि चालले जातात, पण उन्हामध्ये दिवसभर राब राब राबून त्यांना काय मिळतं शेवटी? तर इकडे निराशा. तरी पण तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे ते तुम्हाला या बाजारात.
वस्तू दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा नरखेडच्या रविवार बाजारामध्ये जर आले असेल, आज काय काय घेतलं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि काय आज तुम्हाला महाग वाटलं, आज तुम्हाला भाजीपाला महाग वाटला की अद्रक लसूण, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा नरखेड शहरातील बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. आणि तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नरखेड शहरातील सर्वच कार्यक्रमाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच चॅनलवर पाहायला मिळेल.